हाय, हॅलो, नमस्कार. मी मयुरी निकम. आम्ही रांजणवाडीकर गोष्टी गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत असं. तर आज असत गौरी. माझे व्हिडिओ थोडे लेट येतले, कारण मी जातले तेव्हा पोस्ट करतले. मग आज असत गौरी. मग आमच्याकडे गौरी काय करतात, कसं काय रिच्युअल्स आहेत, ते सगळं मी आज तुमका दाखवतलंय. चला तर मग जाऊया गौरीकडे आणि तकडे बायका काय करतात ह्या जाऊन बघूया. हा, मी तुम्हाला ओवसा वगैरे ते सगळं दाखवणारच आहे. त्याच्या आधी मी दाखवते की मी इकडे कशा प्रकारे गौरीसाठी तयारी करत होती. म्हणजे गौरीला साडी वगैरे घालण्याचं ते तिला रेडी करायचं होतं, तर ते इकडे मी करत होती. सो ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि माझी कशी तयारी चाललेली आणि आमच्याकडे कशा प्रकारे त्या गौरीला सजवलं वगैरे जातं ते मी तुम्हाला दाखवते. आणि मग थोड्या वेळाने हे इकडे रेडी झालं की सगळ्या इकडे बायका, म्हणजे आमच्या भावकीतल्या सगळ्या बायका वगैरे इथे येतील आणि ओवसा पूजन कसं होतं ते सुद्धा दाखवते. तर आता इथे मी ही गौरीला साडी घालत होती. ॲक्च्युली ही सजावटीची गवर म्हणतात, म्हणजे जी खरी म्हणजे आमच्याकडे ती घेऊन येतात ती पाच मुळं असतात, अशी हळदीचं वगैरे किंवा भाजीचं मूळ, असे पाच प्रकारच्या त्या गोष्टी असतात ज्या तिकडे आमच्या इथे जायचं नदीच्या साईडला, तिकडून ती गवर घेऊन यायची, ती खरी गवर असता. आणि ही शोसाठी म्हणजे एक गौराई दिसायला, तर मग हा देखाव्याचा प्रकार एक असतो. ती ते आमच्याकडे आणतात ते खरी ती गवर असते, तर ती पण मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडे माझी साडी वगैरे नेसवून झाली आहे आणि आता मग बाकीची सजावट करणार आहे. आणि सगळं तिला सजवून रेडी झाली आहे आणि हा तिचा थोडा थोडा फायनल लुकपर्यंत मी पोचली आहे. अजून थोडंसं बाकी आहे, ते पण चालू आहे, पण हा तिचा फायनल लुक आहे. आणि अशा प्रकारे मी तिला आमच्या गौराईला सजवलेलं होतं. खूप सुंदर दिसत होती. दरवर्षी जेव्हा मी गावी जाते तेव्हा मी प्रत्येक वेळेस सजवते, मला आवडतं खूप आणि खरंच माका खूप आवडता. म्हणान मी याच्यासाठी गावाक जाऊचो अट्टाहास असता की ह्या सगळं करूक गावता म्हणून गावाक जाऊचा असता. आणि ही गणपती बाप्पासोबत आमची गौराई तयार झालेली आहे आणि समोर जी झाडांची ठेवलेली आहे, मुळांची आहे, ती मेन गौराई असते. आणि खूप सुंदर अशी दिसत आहे. आमच्या जुन्या घरात एकत्र फॅमिलीमध्ये हा सण साजरा केला जातो. ही सगळीजण आता ओवसा पूजनासाठी जमली आहेत. जी नवीन ओवसणारी आहेत ती लोकं, पुन्हा आमची सगळी निकम फॅमिली. म्हणजे हा गौरी असते ती आमच्या जुन्या घरामध्ये आहे. त्या जुन्या घरामध्ये आम्ही सगळे एकत्र होतो. आता प्रत्येकाने वेगवेगळी घरं बांधलीत, पण आम्ही तिकडे मग एकत्र होतो आणि मग ही सगळेजणं ओवसा पूजन करतात आणि त्याच्यासाठी ही सगळीजणं जमलेली असतात. आणि हयसर आता या ओवसा पूजन चाललेलं आहे. जी नवीन जोडपी असत त्यांचं ओवसा पूजन चाललेलं असा आणि त्याचीही तयारी चाललेली आहे. आणि भटजी काका पण आलेले आहेत. मग ते आता सगळे ओवसा पूजन म्हणजे ते सगळं सांगणार आहेत. आणि हे तिघा लोकांच्या, तीन जोडप्यांचं ओवसा पूजन चालला. आणि ही आमची सुंदर गौराई.
फोन घे.
आता सगळं पूजन वगैरे झालं, मग आता ती तुळशीकडे गेले. तुळशीकडे तिथे ते सगळं करणार आणि मग 5 गौरींकडे ओवसा घेऊन जाणार, कारण नवीन ओवसा आहे म्हणून.
ज्योती काकी, साडी का वरून कुठून तिथून घेतली असेल?
तर तुमका हे व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा, मित्रांवांगडासुद्धा शेअर करा, व्हॉट्सअपच्या स्टेटसला लिंक कॉपी करून ठेवा. आणि तुमका माझे नवीन व्हिडिओ बघूक आवडतीत ना हे नक्की सांगा, म्हणजे मी या गावात गेले का बनवीत राहून, मुंबईतसुद्धा बनवीत राहून प्रयत्न करीन. धन्यवाद.